गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
लाडकी योजनेसाठी आपल्या खात्याचा निधी इतर विभागात वळवल्याबाबत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली होती. या वक्तव्यानंतर बदलापूर शिरसाट यांनी पुन्हा आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. तुम्हाला तर माहीतच आहे माझ्यावर किती अन्याय झालाय. मला तर मलबार हिल भागात बंगलाही मिळाला नाही, पण मी बहात्तराव्या मजल्यावर राहतो आणि आज इथून झोपडपट्टी बघतो, ज्या झोपडपट्टीतून मी आधी मोठ्या इमारती पाहायचो, असं म्हणत आपलं स्वप्न पूर्ण करण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्याचं संजय शिरसाट म्हणाले.
मी उदाहरण म्हणून तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्ही आले होते माझा बंगला पाहायला, मला आताही बंगला भेटलेला नाहीये, लय अन्याय होतोय माझ्यावर. मलबार हिलमध्ये बंगला नाहीये, परंतु डोक्यात एखादा एखादा विषय गेला तर मी तो सोडतो, सोडत नाही. सकाळच्या भोंग्यासारखं नाही का माझं, सकाळचा तो दहा वाजता भोंगा वाजता तसा नाहीये, तो वेगळा ना हा संजय शिरसाट वेगळा. अंगावर घ्यायचं तर पूर्णपणे कुणाचा फिकीर करत नाही. म्हणून भाऊ माझा तिथं बंगला नाहीये, परंतु एक स्वप्न मी पाहिलं होतं, ज्या झोपडपट्टीतून मी उंच उंच बिल्डिंग पाहायचो ना, मी अशा ठिकाणी घर घेतलंय की आता लोक माझं घर पाहायला पाहतात, मान वर करावं लागतं. तुम्हाला सर्वांना माहिती, बहात्तर मजला राहतो मी मुंबईमध्ये, बॉम्बे सेंट्रलला राहतो, जगाला सांगतो. का करू नये, माझ्या बाबासाहेबांनी मला दिलंय, मी अभिमानाने राहील. मी तुमच्या घराकडे पाहत होतो, आता तुम्ही माझ्या घराकडे पहा. ही ताकद निर्माण केली पाहिजे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.